जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिद्धनाथ बोरगाव आपल्या समोर सादर करीत आहे संगीत नाट्य संविधानावर रचित.
अग बाय, अग बाय, अग, चुलमूल सोडून शाळेत जाती कसे? शाळेत जाते संविधानाच्या कृपेमुळे. अग बाय, अग बाय, अग बाय, जातीस कुठे? ये जरा इकडे. छेडू नको मला, नाहीतर टाकील जेलमध्ये. कोण करणार वाकडे आमचे? थांबा जरा, पोलीस येत असतील इकडे. नको बाय, नको बाय, नको बाय, माफ कर मले, माफ कर मले. वाचले मी आज संविधानाच्या कृपेमुळे. साहेब, ही जागा माझी आहे बरे. तुम्ही इथे बांधकाम कसे करतात बरे? माझा ताबा आहे इथे, चल चल निघ रे. आता मी कंप्लेंट जिल्हा अधिकाऱ्याकडे. जाबे माझा ताबा इकडे, गुंड पण तैनात ठेवले इथे. याचे बांधकाम मोडा, कागद सांगतो, याचीच जे जागा याचीच आहे रे. माझी जागा वाचली फक्त संविधानामुळे. नेमके संविधान काय आहे बरे? भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता. मला संविधान आज कळाले बरे, म्हणून चला सर्वजण. आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी द्वारे हे संविधान अंगीकृत आणि अंगीकृत सदा प्रस्थापन करीत आहोत, सदा प्रस्थापन करीत आहोत. संविधान दिनाचा विजय असो! संविधान दिनाचा विजय असो!
धन्यवाद. जय संविधान दिन.